छोट्या मुलांच्या संगतीत मी पूर्ण जग विसरते, खूप एन्जॉय करते मी त्यांच्यासोबत. आणि आज मी त्यांना घेऊन त्यांच्या गावी म्हणजे कशेळी येथे गेले होते. कशेळी गावी आश्विनीचे मामा मामी देखील राहतात. तेथे आम्ही मातीच्या भिंती असलेलं देवघर पाहिलं. खूप जुनं आहे हे देवघर. त्या देवघरात बाप्पाची स्थापना केली होती. आश्विनीच्या मामाने आम्हाला उक्तीने पाणी काढून दाखवलं. तिथे मीही थोडंसं प्रयत्न केला उक्तीने पाणी काढण्याचा, कारण मला लहानपणी सवय होती.
कुठून घेते खाली?
आणि हाच अनुभव मी आपल्याला आजच्या व्हिडिओत शेअर करणार आहे. फ्रेंड्स, मी Geeta Haldankar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे.
चालू आहे लॉक
हां, तर आता मी चाललोय कशेळी गावात. श्रेया आणि उर्वी तिचे मम्मी पप्पा गेलेत त्यांना सोडून कशेळी गावात.
आणि हे गेल्यासाठी आम्ही आईस्क्रीम खाणार.
<laughs> श्रेयाच्या पप्पांचं गाव आहे कशेळी आणि तिथे आता आम्ही चाललोय. 2 दिवस राहिली श्रेया आणि उर्वी, पण आता मात्र तिच्या मम्मीचे सारखे फोन येत आहेत. तर आता आम्ही चाललोय. तर आता आपण जाऊया श्रेया आणि उर्वीच्या घरी. जो बाप्पा बसलाय, हे कसं श्रेयाच्या मम्मीचं मम्मीचं घर ना, म्हणजे मी तिची मावशी, उर्वी आणि श्रेयाची. तर मग चला फ्रेंड्स, आपण जाऊया श्रेयाच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला. Shreya say hello, Urvi say hello, Ashwini where is she? Ashwini show your face. Okay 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 okay, जाऊया. खूप वाट बघते तिची मम्मी श्रेयाची आणि उर्वीची. बडबडणार आहे आता. चला, हे जायचंय काय आडुऱ्यात?
हा जायचं, हा जायचं.
त्यांना आईस्क्रीम पाहिजे ते. हा काय रे?
हो. ते नाही,
But is not ready, is not ready.
त्याला कोण विचारते, त्याला नका देऊ.
But गाडी कोण चालवणार आहे? तोच चालवणार आहे. Is not ready,
आणि गाडी कोणची आहे?
is not ready.
I am ready. गाडी किसकी है?
Tu ready असून काय फायदा?
गाडी हमारी है, हमारे नाम है.
नाही जात आहे तो, नाही जात आहे तो.
मी सगळ्यांशी बोलत बसते.
म्हणून हे लालपरीने कोणाला जायचंय? लालपरीने गेली बघ.
कोणालाच नाही जायचंय. अंगाल परी आहे.
<laughs> असं नाही बोलायचं. लाल परी येते आपली, वेळेला तीच उपयोगी पडते.
परी कुठे आहे? बघ परी कुठे आहे आता? काळी परी झाली नाही, माती परी झाली आता.
नाही नाही, ते आता मातीमध्ये हे होणार ना, कसं माती असते ना.
आणि ही नवीनच बस आहे आणि आता लगेचच तिची काच पण
हा, मग ती धुणार. म्हणजे जेव्हा ड्रायव्हर कंडक्टर संध्याकाळची त्यांची ड्युटी संपवतात ना, तेव्हा ते धुवून काढतात कधी कधी.
आणि दुसऱ्याची ड्युटी लागते.
हा, मग ज्याची ड्युटी लागेल ना तो धुणार गाडी.
तिला ड्युटी, तिला बिचारीला आराम नसतो.
मग अरे कशाळी आलं पण इकडे काय नाही, इथे वडापाव वगैरे काही नाही मिळणार.
घमंडगिरी करते.
पहिलं असायचं इकडे हॉटेल होतं, आता नाही मिळत.
ते बंद पण नाही. वडापाव भेटेल इकडे घमेंडी पण
कोण आहे? कोण?
वडापाव भेटेल कदा.
अरे वा, आडविऱ्यात चाललंय वाटते. <laughs> हा पैसे देते, चल चल बिल भरायला.
किस्मत अच्छी है. डोकं खाली कर. आणि तिने डोकं खाली कर, तू पांढरा आहे.
ए चला आडिवरे आले. आता आईस्क्रीम घेण्यासाठी आपण आलो आडिवरेमध्ये.
उर्रा आता आईस्क्रीम खाणार आणि आता आईस्क्रीम ढोसणार.
आईस्क्रीम कोण डोसत ना, आईस्क्रीम खातात, पण फॅमिली पॅक घेणार की कसलं घेणार?
कोण
फॅमिली पॅक तू इथे कापत कशी बसणार आहे?
हा फॅमिली पॅक खाणार कसं इथे?
चल चल, कोण घेऊया?
कोण जात?
आईस्क्रीम आहे बघ तिकडे, जा घे जा. आईस्क्रीम नाही, आईस्क्रीम लोक ठेवत नाही कारण लोकांना परवडत नाही. लाईट नसतं ना इथे सारखी सारखी, म्हणून.
विसरून जात. मे बी
आता ढाब्यावर असणार आईस्क्रीम तिथे लिहिलंय बघ जा. हॉटेलमध्ये बसल्यावर आईस्क्रीम मिळत असेल.
बटरस्कॉच आहे आणि काय?
आणि काय फॅमिली पण आहे.
फॅमिली पॅक नको, कोणच घेऊया.
फॅमिली का कशाने कापणार आहेस तू?
मग ते ना फॅमिली नाही घेऊ शकत. 10 घेतलेस ना.
10.
हे कसं आहे?
हे बघा,
भले हे ना, हे छान लागतंय. मी पण स्ट्रॉबेरीच घेतलंय. श्रेया
सगळ्यांची स्ट्रॉबेरीच घेतले. मस्त आहे.
मस्त आहे ना?
3 4 5 6.
पाहिजे का?
नको आहे, नको, आमच्याकडे आहे.
नको.
पडलं की नाही?
ड्रायव्हर काय बोलते, सोडलंय ते बघ.
<laughs> सध्या ड्रायव्हर आहे ना तो.
ड्रायव्हर नाही बोलायचं, समीर बोल बघ.
ए बघ, कोण मग बोलताय, मगाशी कोणतरी
हो आईस्क्रीम खाऊन झालं,
नाही.
मेला चूप.
आता आम्ही चाललो पूर्वीच्या घरी, श्रेयाच्या घरी.
हे बघ, तिला क्रॅचेस बघ किती आहेत.
चलो पूर्वी श्रेयाचं आता गाव आलं.
लावतात.
उर्वी आणि श्रेया यांना अजून राहायचं होतं गावखडी गावी, म्हणजेच त्यांच्या आजोळी. खूप आवडतं त्यांना इथे.
आलं घर. पुढे लाव.
गिरजाई निवास. पण आता गाडी कुठे लावणार?
पुढे जाऊन येऊया काय?
टाटा बाय बाय.
बघून येऊया.
यांच्या आधीच्या व्हिडिओमध्ये ओळख झालेली आहे. <laughs> भालवलीत झाली ओळख.
भालोली
चला जाऊया यांच्या घरी.
माझ्या गाडी लावली आहे ना म्हणून
हे बघ इथे विहीर आहे बघ ना, इथे आहे बघ ती. जाऊ का पाणी काढायला?
पाणी काढायला नको, पण बघू शकतेस तू.
बाप्पाची वेगळी रूम आहे. अच्छा, बाप्पाचं वेगळं घर आहे, येण्याचं सारवण वगैरे. आणि भिंती पण जुने आहेत एकदम. हे काय खुंटी भिंती, हे काय खुंटी आहेत. हा सानो, हो सानो आहे. इकडे एक सानो आहे.
जुनंच आहे घर हे, म्हणजे ह्या मातीच्या भिंती आहेत.
हो. आणि ही जागा समय ठेवायची.
मग ही जागा समय म्हणजे हा म्हणून उंच आहे काय?
किती वारा असेल तरी ती समय उतरायची नाही.
हा होय काय?
पूर्ण खोलीमध्ये प्रकाश असायचा.
आतमध्ये पण आहे.
पूर्ण आपण बघूया.
पाण्यात जुनं घर आहे ना, 100 वर्षापूर्वीच आहे.
जुनं घर आहे. बाप्पासाठी सेपरेट आहे घर ग. इथे पण खुंटी आहे बघ.
हो.
खुंट्या ह्याला आहे बघ, याला खुंटी म्हणतात.
कोणती बोलतात?
हे काय
दरवाजा.
आणि हे कला काय?
साना, हा छोटा साना आहे. दरवाजा पण जुना आहे. आता दरवाजाला ही कडी अशी कुठे दिसत नाही आता. हे बघ, आपण कडी आहे, कडी कडी आहे.
ती कडी आहे, जे असतं ना असं वाजवतात.
साखळी.
थांब, बाप्पाचं दर्शन. देवघर आहे आणि देवघरामध्ये बाप्पाला बसवतात.
होय होय, देवघर. देव.
ते कसे पडदे
हे बघ श्रेया, ती फुलं लावतात बघ आपल्याला, ती रानामध्ये मिळतात ती बघ.
शिवाय केलं वाटत ना
ही बघ ती फुलं सजवलं बघ, रानामध्ये मिळतात ना त्या फुलांनी.
हा.
बघ कशी फुलं लावली.
इकडेच येतो ना गणपतीला पाया पडायला.
पूर्वीच्या काळी ते बेलफळ पण लावायचे, आता नाही लावत बेलफळ.
नाही, ते कौंडळ म्हणून आहे ना बघ
तो काय आहे तिथे? कौंडाळ ती काय?
कुठे कौंडळ?
एक, ते बघ ते काय लाल आहे बघ, लाल
ते लाल.
कुठे कुठे?
हे इकडे इकडे.
कोपऱ्यात ते समोर.
ते बघ.
हा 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 हा, ते बघ ते बघ ते बघ. ते मी लहानपणी बघितलेलं आमच्या गणपतीला लावायचे. आता कोण विशेष करून नाही ठेवत. बाप्पा मोठ्या खेकडावर बसलाय. ते खेकड्याचे डेंगे आहेत, डेंगे.
डेंगी म्हणजे?
डेंगे म्हणजे पाय.
पाय. कुठे पाय?
कोळ्यांची
हुंदीर कुठे?
हे पाय.
हे दोन.
हा, तो खेकडा आहे म्हणजे खेकड्यावर बसलाय बाप्पा.
आणि हुंदीर? हे पाय नाही.
कुर्ली कुर्ली.
प्रसाद देतात.
प्रसाद घे प्रसाद.
त्यांका हे त्या चॉकलेट
हा.
गेलेत वाटतं. झाले.
अरे ताकद नाही दिला पण
हे काय आहे?
सगळी गेली सगळी.
मोडी
बसायची खुर्ची.
खुर्ची आहे.
बसायची.
हे पूर्वीचे सगळं सामान तुम्ही जतन करून ठेवले हो,
बसायची आहे.
हो.
म्हणजे देवघरात जतन करून ठेवलंय.
आता असं हात नाही करायचं.
आणि हे असं बाकडं पण कुठे दिसत नाही आता असं. हे पण जुनं आहे,
ते बसायचं ते
याच्यावर कसं बसतात?
हा, बसून बघ ना.
जुनं बनवलं ते.
मस्त बनवलंय.
घरी बनवलं चांगले आहे.
नवीन होती तेव्हा तर व्यवस्थित दिसायची.
मी पण बसतात.
हम्म.
पॉलिश वगैरे होता त्याला मारलं.
हा, शुभम बसून बघतोय. चल मग हे देवघर तुमचं वेगळंच आहे का हे
मुखवटे बिकोटे ना ना.
होय.
पूर्ण?
हो.
इथे कोण राहत नाही?
नाही, ते मुंबईला असतात आणि रत्नागिरीत असतात. दोन बिराड आहेत ती.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि आम्ही खाली राहतो. चला बसा खाली.
आणि ही तुमची तुळस. मोदक चॉकलेट खा खा खा. अरे वा, मस्त आहे. खा खा मोदक खा.
बनवलेत काय?
बनवले.
छान बनवलंय.
हो, बनवले. हो.
अरे वा मस्त.
मामीने बनवले
हा,
ना तू काय?
होय.
हे पाणी काढतायत.
केक बनवते ती.
पूर्वी हे साधन इथे.
हो, मला येईल काय काढता पाणी?
आता हो येईल की.
हे धर ग, मी काढायची लहानपणी.
झाले पुढे राट असायची, नंतर
हा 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 हा.
हलवेल.
हे धर ग, मला बघते काढता येते काय.
हलवेल हलवेल.
ही बागा वगैरे अशा ह्यानंच पाहिजे.
खाली उतर जरा आश्विनी, खाली उतर. बघते मी जर ट्राय करते, नाही
बरं.
हो.
आलं तर तुम्ही नंतर बादली सकट खाली.
ती कुठून घेते खाली?
हे घे ना अश्विनीकडे दे.
पुढे पुढे उभं राहा, पुढे पाय पुढे पाय ठेवून उभं राहा, तो बॅलन्स मिळेल आपल्याला.
हाय.
हे असं होय, लहानपणी पण व्हायचंय बघा. ही ना बादलीला अडकायचा खिळा.
हा हा, एक मिनिट
आणि सोडलास ना, सोडलास ना तर आपणच येईल वर.
थांबा थांबा, तो खिळा अडकायचा. हा घे ना ग, काढताना बघ.
जरा जरा पुढे उभी राहा ना, इकडे इकडे अशी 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 अशी.
अच्छा इथे भीती वाटते ना.
हा, तर तो बॅलन्स मिळेल आहे.
मग पाणी काढलं मी, म्हणजे मी लहानपणी काढलेलं आहे पाणी.
हम्म.
आणि ही बघ ही डोनी, ही बघ, ही लहानपणी ना बघ ह्याच्यामध्ये असं हे घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये असं घेऊन ते आंघोळ पण केलेली आहे मी मस्त माझ्या लहानपणी गावखडी गावामध्ये.
हे बघ, ह्याच्यात करतेस काय? ए, ह्याच्यात करतेस काय?
पोरांना साबण लावून त्याच्यात बसवायचं, पोरांना साबण लावून बसवायचं, वरून पाणी होतं.
गावखडी गावामध्ये आता हा हा पूर्वी ना माझ्या लहानपणी अशा होत्या गावखडी गावात डोन्या.
होय.
आता कुठे कडे दिसत नाही, कशेळीमध्ये दिसली हा म्हणून, आणि ही विहीर पण दिसली म्हणून मला थोडंसं अट्रॅक्शन वाटलं.
तुमची आहे ना चाली रात फक्त रात काढले फक्त पंप आहे.
<laughs> नाही ना, आमची विहीर आहे पण अशी उक्ती वगैरे नाही आता. आमच्या विहिरीवर पंप बसवलाय.
पूर्वी राट होता ना,
हो, आणि तुम्ही पाहू शकता ही विहीर आहे ना पूर्ण चिरेबंदी आहे, चिरेबंदी, आणि खोल दिसते हो.
चिरेबंदी आहे. आता 15 फूट पाणी आहे त्याच्यामध्ये, पण खालचा तळ
खोल आहे.
याच्यामध्ये 15 फूट आहे.
दिसतो, तळ दिसतो. आता किरण, सूर्यकिरण आला ना उभा, की तळ दिसतो, इतकं स्वच्छ पाणी.
अच्छा अच्छा, इतकं स्वच्छ पाणी आहे. 15 फूट चिरेबंदी आहे पूर्ण आणि चौकोनी आहे.
हो हो,
त्याच्यामध्ये उतरायला नाहीये ना.
काय का काय?
हा हा हा, नाही नाही, काय काय लोक ना असे उतरून पण पाणी काढतात.
हा, तसं नाही.
हा, इथे ह्या ह्या डोण्या पण जुन्या आहेत ना.
हो ना, हे बांधलेली आहे चिऱ्याची.
हम्म
हा, तिथे जुनी आहे बघा, तिथे त्या विहिरीवरती जुनी आहे दोन्ही.
हम्म. ही जी डोनी आहे ती पूर्ण मोठ्या दगडामध्ये कोरून केलेली आहे आणि तिकडे जी आहे ना ती चिऱ्यामध्ये बांधलेली आहे.
हो, बांधलेली आहे.
चिरा.
इथे कपडे धुताना मी बघितले तर काय
हा, आणि तुम्ही पाहू शकता उक्ती म्हणतो ना आपण, उक्ती. हे जे आहे ना हे सुपारीचं झाड आहे, पोपळ, पोपळीचं खोड आहे हे.
पोपट
किती उंचापर्यंत बघ.
वर असं वाटते
आणि हा त्याला काठी लावलेली आहे. हा, ही जी आहे ही काठी आहे, काठी.
त्याला
त्याला रशीने
ही
दांडी म्हणतात,
बांधलाय.
काठी, दांडी, दांडका आपण काय म्हणू याला, मोठा दांडका
बांबू.
दांडी दांडी
आहे, बांबू, बांबू, बांबू.
बांबू
आणि त्याला तुम्ही पाहू शकता हे कसं इथे खाच मारली आहे आणि याच्यातून असं हे करून याच्यात खिळा घातलाय असा, आणि मग अशी जॉईन केली.
मजबूत करतात.
आणि मग ती, हे जुन्या लोकांचं डोकं आहे, जुन्या लोकांचं. <laughs>
आणि हे आता हे विहीर आहे ना, ह्याच्या प्रत्येक अवयवाला नावं आहे.
हा.
हा खांबा आला, ह्याला खांबा म्हणतात.
अच्छा, हा खांबा आहे, याला खांबा म्हणतात.
हा, तो मध्ये रॉड टाकलेला आहे ना, त्याला कोयाळा म्हणतात.
हा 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 त्याला कोयंडा, कोयंडा, कोयाडा म्हणतात.
कोयाळा, कोयाळा, कोयाळा. हा हा
म्हणजे तो मधला. अच्छा, ते मध्ये ते हे केलंय, त्याला जॉईन केलंय ते कोयडा, मधला रोड आहे.
हा हा, मधला रॉड आहे तो.
हो.
त्या त्या रॉडला जो फिटिंग आहे ना, हे मधली छोटी काठी, हा, त्याला पडदणी म्हणतात.
हा, म्हणजे हे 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 ही ही छोटी काठी पडदनी.
पडदणी.
अच्छा अच्छा.
आणि तो पोकळीचा जो बाल टाकलाय त्याला वासा, वासा म्हणतात, वासा.
पोपळीचा, हा हा, पोपळीचा, याला काय बोलतात? वासा, पोपळीचा वासा.
हा हा. आता इथे होल मारलेला आहे बघा, इथे ते गर्भखेळी म्हणून ते एक जॉईन करण्यासाठी, पडदणी आणि वासा जॉईन करण्यासाठी इथे गर्भखेळी मारतात.
हा हा, इथे होल मारलेला आहे. अच्छा अच्छा अच्छा, होल पाडलेले आहे. बरोबर बरोबर बरोबर. चांगली माहिती दिली.
इथे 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 मध्ये एक होल आहे ह्याला,
आता या पुढे आ, हम्म हम्म.
माहिती आम्ही विचारून केक घ्यायला आलेली.
इथे याच्यामध्ये खुंटा टाकायचा आणि तो भिरावत म्हणून किंवा लोडणा वगैरे बांधण्यासाठी.
हा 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 हा. कोणता टाकायचा? मग आता काय बांधला नाही त्याला लोडणं?
नाही, आता बॅलन्स मध्ये त्याचं वजन आहे.
अच्छा अच्छा. नाहीतर मी पण बघितलेलं आहे की खाली जे असतं ना, खाली असा मोठा दगड बांधतात ह्याला, म्हणजे खाली असा मोठा दगड असतो.
हा हा, हो हो.
हे हे जे शेंडा, ह्याला दगड नाही बांधलेला आहे.
नाही, समजा पुढे आपल्याला दाबायला वगैरे जड होत असेल ना, किंवा वरती येत नसेल, तर मग इकडे वजन टाकायचं.
हा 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 हा. येत नसेल वरती, म्हणजे तिकडे ती उक्ती खाली येत नसेल तो दांडा, तर त्यावेळेला वजन टाकतात.
हे वजन टाकायचं.
अच्छा, आता ही माहिती तुम्ही दिली, अजून पुढच्या पिढीला ही माहिती नाही देता येणार हो.
नाही, परत वरती दोरी बांधलेली आहे तर त्याला पण वेगळं नाव आहे, त्याला जुपान म्हणतात.
आता तुम्ही चांगली माहिती. कुठली वरची दोरी?
ती त्या दांडीला जी आहे ना, काठीला, काठी, हा, जुपण, जुपण म्हणतात.
हा, त्या दांड्याला जी आहे दोरी बांधलेली त्याला काय म्हणतात? जुप्पण.
हा, आता हे आहे ना, इथे लाल दोरी दिसते, इथे आपण पिळा मारलेला
ओके. हा, लाल दोरी. हा, त्याला पिळा मारलेला
गेला.
आहे, त्याला टांगरी म्हणतात.
आहे, त्याला टांगरी म्हणतात.
आला आहे.
अरे बापरे, खूपच माहिती आहे ना.
टांगरी हो तर.
बघितलं काय अश्विनी, तुझ्या मामांना खूप माहिती आहे.
हे बघा चिमणी ती बघ. हे तुझं काय होतं?
या पुढची पिढी माहिती देणार नाही.
चिमणी होय.
नाही,
त्यांनी आता अगदी प्रत्येक या अवयवाला काय काय नाव आहे उक्तीच्या ते सगळं सांगितलं. आपण या पूर्ण बांधकामाला म्हणतो उक्ती.
फार्म हाऊस आहे ना.
उक्ती किंवा वितीर,
उक्ती म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आल्या त्याच्यामध्ये.
उक्ती पण म्हणतात, वितीर पण म्हणतात.
काय म्हणतात?
वितीर, वितीर.
वितीर. अच्छा अच्छा, मी तर हा शब्द ऐकलेला आहे
हॅलो
हा, उक्ती आणि वितीर
उक्ती.
हॅलो,
हा,
दोन्ही नावं आहेत.
टेरेसवर आली,
ओके. चला, thank you हा, माहिती आम्हाला
टेरेसवर आली काय?
हो हो,
दिल्याबद्दल.
ए दीदी
अश्विनीच्या मामानी छान माहिती दिली.
बरेच बरेच प्रवासी भरपूर लोक येतात
खाडी.
हा,
आणि इथे फोटो वगैरे काढून घेऊन जातात.
फोटो काढून घेऊन जातात ना.
पाणी पण काढण्याचा प्रयत्न करतात, काही लोकांना जमतं काढायला.
आता मला जमलं म्हणजे मी लहानपणी काढलेलं आहे आमच्या इकडे.
ते बॅलन्सचं काम आहे, बॅलन्स नसेल ना तर नाही
पण मला सांगा, मी काढलं पाणी, असं दुसरं कोण अचानकपणे ज्याला माहितीच नाही
काय आलं?
नाही होत, नाही होत, शक्य नाही होत, नाही होत.
तो काढेल काय? नाही काढणार. फक्त मला काय झालं, बऱ्याच दिवसापासून सवय नाही ना, त्याच्यामुळे थोडीशी भीती वाटते, दुसरं काय नाही.
तू टेरेसवर ये ना. आली कुठे? मला नाही दिसत आहे.
हे चला मुलीनो, अश्विनी चल.
नाही दिसत आहे.
त्याला काय होतं?
तुझे कपडे.
टेरेसवर दिसलीस लांबून.
ते बघ, हात दाखव, हात दाखव. दिसलीस दिसलीस.
दिसली काय?
हात दाखव, हात दाखव. आता आहे ना, जेवढा ओरडा द्यायचा त्या ओरड. अच्छा, कोणाला केक घ्यायचा असेल ना तर कशेळी गावात येऊन तुम्ही केक घेऊ शकता. केक शॉपचं नाव आहे नंदिनी केक हाऊस.
केक चांगला असतो.
100% शाकाहारी, फ्रेश.
मला द्या.
आणि तिकडे मोबाईल नंबर पण आहे, Tushar Phodkar, mobile number 9150177743, 827579730 4.
9158 04.
अच्छा, आणि तिसरा नंबर आहे Nandini Phodkar, Mobile number आहे 9373082008.
Nandini Phodkar mobile.
जे आजूबाजूला जवळपास राहतात,
चांगले भेटतात केक, टेस्टला चांगले लागतात.
हां, ते येऊन इकडे केक घेऊ शकता. आणि
आमचं घर बाजूलाच आहे.
श्रेयाची पहिली ॲडव्हर्टाईज.
आमचं घर बाजूलाच आहे.
हां, श्रेयाचं घर बाजूलाच आहे.
चॉकलेट पण घरी बनवलेलं
होममेड, हे पण घरी बनवलेला गुलाबजामुन.
नाही ते आम्ही
तुम्ही बनवतो गुलाबजाम.
गुलाबजाम.
हे बघा, इथे दाखव.
म्हणजे घरी तुम्ही केक बनवता पण केक तुम्ही विकायला ठेवता, चॉकलेट्स बनवता.
चॉकलेट
गुलाबजाम एक नंबर आहे.
छान छान.
मस्त लागले चॉकलेट.
नाही, मस्त ना, खाल्लं ना, छान आहे एकदम.
बनवणार आहे
बनवणारी कुठे गेली?
पडायला वाटत.
कोण बनवतं म्हणजे तुमच्या घरी?
पोरगी आहे.
तुमची मुलगी.
मुलगी आहे, मुलगी.
केक कोण बनवतं?
ती
सगळेजण मिळून बनवतं ना? आयडिया कोणाची केकची? तुमच्या मुलीची.
पोरगी आहे का?
भट्टी चालू आहे.
चालू आहे
हा ते बघूया ना.
केकची भट्टी चालू आहे.
हा तू
अच्छा, चालू आहे
अरे वा, केकचा वास पण येतो.
केकची, हे चालू आहे.
मला नाही येत. मला सर्दी झाली.
हो.
वाव,
ठीक आहे, पाणी खाली कुठे धुवायचंय?
चालू आहे, चालू आहे. आणि चॉकलेट वगैरे पण आहे काय दिसतंय काय?
हे बघ.
ते केक सजवायचं,
केकचा चॉकलेट.
मावशी
सजवायचं. हां,
हे बघ, केक पण आहे त्याच्या.
हो, केक पण आहेत का? वाव, केक एकदम छान छान सजवलेत तिने.
केक आहे. हे बघ, हे बघ, हे पण आहेत मावशी.
तो बघ.
हे बघ,
हां, थांब ना, बघते मी.
हे बघ, ते फ्लावर आले.
हां, ते सजवते, सजवायला येते केकचं.
हे बघ, हे पण आहे काय तर चॉकलेट.
हो, पण बघ ना किती छान केक आहे. आणि याला अजून तिचा सजवायचा असेल, हा फक्त सजवलेला आहे.
मला
सजवायचा.
आता हे साधं फक्त तिने सुरुवातीचं हे केलेलं आहे.
फक्त इथे ना अशी ती चॉकलेट क्रीम, चॉकलेट मस्त आहे ना यूज करण्यासाठी.
हां हां, मस्त मस्त.
केक चांगले असतात.
रात्री 8-9ला, रात्री 8-9ची डिलिव्हरी असते ना, 5-5-6 पर्यंत सगळं.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही पोचवता पण घरी?
नाही, घ्यायला येतात.
नाही नाही,
न्यायला येतात. ओके ओके, न्यायला येतात. बरं आहे बरं आहे. मे महिन्यात येऊया आपण.
घ्यायला.
कितीपासून स्टार्ट आहे किंमत केकची?
350 पासून सुरुवात, अर्धा किलो 350, 400, 450 अर्धा, 700, 800, 900 1 किलो.
350पासून सुरुवात. अच्छा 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 अच्छा.
आता थीम वगैरे असेल तर मग त्याची प्राईस वाढते.
सजवून नाव वगैरे पण टाकून देता?
हो, सगळं तुम्हाला पाहिजे तो मॉडेल डिझाईन.
मस्त ना.
हो काय?
हो.
बरे बरे. म्हणजे मला पहिल्यांदा कळलं, आजूबाजूच्या लोकांना सगळ्यांना माहिती असेल.
तुमच्या आवडीचा फ्लेवर सांगायचा.
आवडीचा फ्लेवर सांगायचा, फोन करून सांगायचं की मला हा हा या फ्लेवरचा पाहिजे, अर्धा किलोचा केक पाहिजे किंवा 1 किलोचा ते सांगायचं आपण.
हा. हा.
ओके. मम्माला सांग वाट बघत राहा तू, आता आम्ही अजून फिरतोय. तिची मम्मा वाट बघ. तर फ्रेंड्स, पुढचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला श्रेया आणि उर्वी तिच्या घरी गेलेले पाहायला मिळणार आहे आपल्याला. पण फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत बाय.